रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देवदर्शनाला गेलेल्या गुहागर येथील तरुणाचा हृदय विकाराने मृत्यू. गिरनार गुजरात येथे देवदर्शनासाठी गेलेल्या गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथील तरुण व्यापाऱ्याचा पायऱ्या चढताना जागीच कोसळून हृदयविकाराने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. या दुर्दैवी घटनेने शृंगारतळी बाजारपेठेसह तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे.
गुहागर तालुक्यातील बहुसंख्य तरुण गिरनार येथे शुक्रवारी संध्याकाळी देवदर्शनासाठी गेले होते. शृंगारतळी बाजारपेठेतील प्रतिष्ठित व्यापारी रवींद्र स्टोअर्सचे मालक प्रसाद उर्फ बाळा रवींद्र संसारे, वय सेहेचाळीस, मुक्काम पोस्ट जाणवळे, तालुका गुहागर हा तरुण देखील गिरनारला गेला होता. शनिवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सहाशे पायऱ्या चढून झाल्यावर तो जागीच कोसळला आणि तेथेच त्याचा मृत्यू झाला. याबाबतची माहिती त्याच्यासोबतच्या मित्रांनी शृंगारतळीत त्याच्या नातेवाईकांना कळवली. हे वृत्त कळताच अनेकांनी शोक व्यक्त केला. प्रसाद संसारे याचा मृतदेह रविवारपर्यंत शृंगारतळी येथे आणण्यात येईल असं त्यांच्या नातेवाईकांकडून समजले. प्रसाद हा सर्व तरुणांमध्ये मनमिळाऊ वागणारा व चांगल्या स्वभावाचा होता. त्याच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ, एक मुलगी व मुलगा असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.